नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर क स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या शेतकरी चॅनलमध्ये. तर खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट समोर आलेलं आहे, पीक विमा संदर्भातलं नवीन अपडेट. तर आतापर्यंत खूप सारे शेतकरी जे आहे ते पीक विम्यापासून वंचित आहे किंवा जे काही जिल्हे आहे ते पीक विम्यापासून वंचित आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते जिल्हे वंचित आहे किंवा कोणते जिल्हे प्रतीक्षित आहे, किती शेतकरी प्रतीक्षित आहे, तर याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप झालेले आहे आणि कोणते जिल्हे अजून विलंबित आहे याची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, कोणते जिल्हे प्रतीक्षित आहे किंवा कोणते शेतकरी प्रतीक्षित आहेत, कोणत्या जिल्ह्यांना वाटप झालेली आहे, त्याचबरोबर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. पीक विमा कंपनीने थकवले आठशे एकतीस कोटी, नांदेड वाशिममध्ये सर्वाधिक रक्कम ही वाटप करण्याचीही बाकी आहे आणि हिंगोली जी संभाजीनगर तर आणखी प्रतीक्षेतच आहे. तर या वर्षीचा खरीप हंगामाच्या अवर्षणामुळे निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीमध्ये चो चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपन्यांकडून अग्रिम मंजूर झालेला आहे, परंतु आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा जो काही निधी आहे तो अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला गेलेला नाही. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अमरा त्याच्या छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर अमरावती जिल्हा असेल तर हे दोन जिल्हे वगळता अन्य जिल्ह्यांमधील अग्रिम वाटप ही लांबलेलीच आहे. आणि त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील तर तब्बल आठशे पंच्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये आणि वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे पाच कोटी एकोणऐंशी लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती अद्यापही रखडलेलीच आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दावेच मंजूर न झाल्यामुळे पीक विमा कंपन्यांना पीक विमा जो काही आहे तो शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तर पीक विमा कंपन्यांनी त्यांना प्राप्त झालेल्या शेतकरी विमा हप्ता त्याचबरोबर व शासनाकडून प्राप्त झालेला विमा हप्ता हा देखील जमा झालेला नाही. तर दोन हजार चोवीसमधील दुष्काळबाबतचा पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे नाशिक, त्याच्याबरोबर जळगाव, अहमदनगर, सोलापूर, त्याचबरोबर सातारा असेल, तर त्या त्याच्यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, सांगली जिल्हा असेल, त्याचबरोबर नंदुरबार, बीड, बुलढाणा, वाशिम, त्याचबरोबर धुळे, पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे, त्यानंतर हिंगोली, त्याचबरोबर धाराशिव असेल, त्याचबरोबर अकोला असेल, कोल्हापूर असेल, जालना असेल, त्याचबरोबर परभणी असेल किंवा नागपूर असेल आणि पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल. तर छत्रपती संभाजीनगरला सुद्धा अद्यापही एक रुपयाचं सुद्धा वाटप झालेलं नाही. त्याचबरोबर लातूर असेल, नांदेड असेल, हे तर आधी प्रतीक्षेतच आहे आणि त्याचबरोबर अमरावती असेल, तर असे आधी जे काही चोवीस जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये जो काही पीक विमा होता तर तो वाटप वाटपाला विलंब झालेला आहे. जळगाव असेल तर त्यामध्ये चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा तर हे काही जिल्हे आहे त्यांनी आक्षेप घेण्यात तर या जिल्ह्यांवरती आक्षेप घेण्यात आलेला होता. आणि नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला असेल, धाराशिव तर या जिल्ह्यात पीक विमा कंपनीने आक्षेप न घेतल्यामुळे या जिल्ह्यांना थोडा का होईना पीक विमा हा मिळालेला आहे. त्याचबरोबर हिंगोली असेल, धुळे असेल तर यामध्ये आक्षेप घेतण्यात आलेले होते आणि यावर विविध स्तरांवर सूचना देखील देण्यात आलेल्या होत्या. तर सुनावणी अखेर राज्यातील एकवीसशे पाच कोटी चौदा लाख रुपयाची जे काही मंजूर झालेले होते तर यापैकी फक्त बाराशे त्र्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयांची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यात आलेली होती. मात्र अद्यापही आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती वितरित झालेली नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती आता दुष्काळग्रस्त जे काही शेतकरी आहे म्हणजे जिल्हे आहे तर छत्रपती संभाजीनगरला अद्यापही पीक विमा हा वाटप झालेला नाही. तर या जिल्ह्यामध्ये एकही दावा मंजूर करण्यात आलेला नाही. तर या जिल्ह्यात गंभीर दुष्काळ जाहीर करूनही पीक विमा कंपनीने वाटप केलेला नाही, त्यामुळे शेतकरी अस्वस्थ झालेले आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्हा असेल तर हिंगोली जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये दावेच मंजूर करण्यात आलेले नाही. तर ही होती जे काही जिल्हे आहे आपले अजूनही ते प्रतीक्षेतच आहे किंवा या जिल्ह्यातील शेतकरी अजूनही प्रतीक्षेतच आहे पीक विम्यासाठी. तर हे होतं पीक विम्यासंदर्भातलं चोवीस जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. कोणते शेतकरी पात्र आहे किंवा कोणते जिल्हे पात्र आहे, कोणत्या जिल्ह्यातील दावे मंजूर झालेले आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात अद्याप दावेच मंजूर केलेले नाहीत, तर रक्कम तर वितरित झालेली आहे परंतु त्याचं वाटपच झालेलं नाही, याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.